तर मित्रांनो, युनियन बँकेमार्फत अधिकारी पदांची कायमस्वरूपी भरती केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. त्र्याण्णव हजारापर्यंत उमेदवारांना या पदांसाठी पगार दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त बँकेमार्फत भरपूर सारे अलाउन्सेस आणि बेनिफिट देखील तुम्हाला दिले जाणार आहे. तब्बल दोनशे पन्नास पदांची ही बंपर भरती असणार आहे. यासाठी तुमचं वय पंचवीस ते पस्तीसच्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, भारत सरकारच्या उपक्रम असलेल्या युनियन बँक ऑफ इंडियामार्फत स्पेशालिस्ट ऑफिसर्स म्हणजे अधिकारी पदांची भरती केली जाणार आहे. एकूण दोनशे पन्नास पदं या वॅकन्सीमार्फत भरले जाणार आहे. वेल्थ मॅनेजर म्हणजेच अधिकारी पदांची ही भरती असणार आहे. ग्रेड दोनचं हे पदं असणार आहे. यासाठी चौसष्ट हजार आठशे वीस ते त्र्याण्णव हजार नऊशे साठ प्रमाणे पगार उमेदवारांना दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त बँकेमार्फत भरपूर सारे अलाउन्सेस, भरपूर सारे बेनिफिट उमेदवारांना या ठिकाणी दिले जाणार आहे. मित्रांनो, यामध्ये एस सीसाठी सदोतीस, एस टीसाठी अठरा, ओ बी सी सदुसष्ट, ई डब्ल्यू एस पंचवीस आणि अनरिझर्व एकशे तीस अशा एकूण दोनशे पन्नास पदांची ही बंपर भरती केली जाणार आहे. जर तुम्ही भारताचे नागरिक आहात आणि M B A, M M S, P G D B A, P G D B M, P G P M किंवा पी जी डी एम यापैकी फुल टाईम दोन वर्षाची पदवी तुम्ही घेतलेली आहे, तुम्ही ॲप्लिकेशन करू शकणार आहे. या व्यतिरिक्त तीन वर्षाचा अनुभव या पदांसाठी या ठिकाणी मागितलेला आहे. यामध्ये ज्या उमेदवारांनी दिलेल्या विषयातनं कोर्स केला आहे किंवा सर्टिफिकेशन अशा उमेदवारांना आहे, अशा उमेदवारांना विशेष प्राधान्य या ठिकाणी देण्यात येणार आहे. नसेल केला तरी तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता. यामध्ये उमेदवारांचं वय पंचवीस ते पस्तीसच्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये रिझर्व्ह कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. एस सी एस टीसाठी पाच वर्ष, ओ बी सीसाठी तीन वर्ष, तर फिजिकली डिसेबल लोकांसाठी दहा वर्ष. या व्यतिरिक्त ex serviceman, nineteen eighty four रायवटचे affected person यांच्यासाठी देखील पाच वर्ष वयाची विशेष शिथिलता या ठिकाणी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, नियुक्ती दिल्यानंतर सुरुवातीचे दोन वर्ष तुमचा प्रोबेशन पिरियड असणार आहे. या काळात जर तुमचं काम समाधानकारक असेल तर अशा उमेदवारांना परमनंट या ठिकाणी केलं जाणार आहे. सिलेक्शन प्रोसिजर बघू शकता. सर्वप्रथम उमेदवारांची रिटन एक्झाम या ठिकाणी घेतली जाणार आहे. ऑब्जेक्टिव्ह टाईपचे प्रश्न या एक्झामसाठी विचारले जाणार आहे. दोन पार्टमध्ये तुम्हाला या ठिकाणी प्रश्न विचारले जाणार आहे. पार्ट वनमध्ये तीन विषय असणार आहे, तर पार्ट टू जो आहे तुमचं प्रोफेशनल नॉलेज तुमच्या पोस्ट रिलेटेड चेक केलं जाणार आहे. यामध्ये पार्ट वनमध्ये तुम्ही बघू शकता प्रत्येक विषयाचे पंचवीस प्रश्न पंचवीस गुणांसाठी विचारले जाणार आहे. असे प्रकारे तुम्हाला पंच्याहत्तर मिनिट पार्ट वनसाठी या ठिकाणी दिला जाणार आहे. पार्ट टू प्रोफेशनल नॉलेज जे तुमचं चेक केलं जाणार आहे, पंच्याहत्तर प्रश्न असणार आहे. एकशे पन्नास गुणांसाठी हे प्रश्न विचारले जाणार आहे, ज्यासाठी देखील पंच्याहत्तर मिनिटाचा अवधी तुम्हाला दिला जाणार आहे.
अशा प्रकारे मित्रांनो, एकशे पन्नास प्रश्न दोनशे पंचवीस मार्क्ससाठी या ठिकाणी विचारले जाणार आहे, ज्यासाठी एकशे पन्नास मिनिटाचा अवधी उमेदवारांना दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो, उमेदवारांची ग्रुप डिस्कशन आणि पर्सनल इंटरव्ह्यू देखील बँकेमार्फत घेतला जाणार आहे. प्रत्येक एका चुकीच्या आन्सरसाठी झिरो पॉईंट पंचवीस म्हणजेच वन फोर्थ इतका निगेटिव्ह मार्किंग या ठिकाणी असणार आहे. मित्रांनो, यामध्ये भारतातील विविध सेंटर विविध राज्यामध्ये असणार आहे. जर तुम्ही महाराष्ट्रासाठी ॲप्लिकेशन करत असाल तर महाराष्ट्रातून मुंबई, नवी मुंबई, ठाणे, नागपूर, नाशिक, पुणे, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, नांदेड, जळगाव हे तुमचं एक्झाम सेंटर असणार आहे. तुमचं जवळचं एक्झाम सेंटर तुम्ही फॉर्म भरतेवेळी देऊ शकणार आहात. यामध्ये इंटरव्ह्यूला जाताना कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला बरोबर घेऊन जाणं आवश्यक असणार आहे, त्या संपूर्ण डॉक्युमेंटची लिस्ट तुम्ही या ठिकाणी बघू शकता. हे सर्व डॉक्युमेंटच्या ओरिजिनल कॉपी आणि सेल्फ अटेस्टेड फोटोकॉपी इंटरव्ह्यूच्या वेळेस म्हणजे मुलाखतीच्या वेळेस तुम्हाला तुमच्यासोबत ठेवणं आवश्यक असणार आहे. आता ॲप्लिकेशन करण्यासाठी सर्वप्रथम मित्रांनो, तुम्हाला संकेतस्थळावरती यायचं आहे आणि ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करायचं आहे. यामध्ये S C, S T, physically disable उमेदवारांसाठी एकशे सत्याहत्तर रुपये तर बाकी उमेदवारांसाठी एक हजार एकशे ऐंशी रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. हे परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने पे करू शकणार आहात. मित्रांनो, संकेतस्थळावरती आल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला ॲप्लिकेशन करण्यासाठी रिक्रुटमेंट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर एक पेज ओपन होईल. यामध्ये मित्रांनो, करंट रिक्रुटमेंट या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर जी लिंक ओपन होणार आहे यामध्ये रिक्रुटमेंट ऑफ वेल्थ मॅनेजर या लिंकवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, तुमच्यासमोर click here to apply online हा ऑप्शन येईल. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम तुमचं रजिस्ट्रेशन या ठिकाणी करायचं आहे. रजिस्ट्रेशन करताना तुम्हाला तुमचा ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर अचूक या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर एक ईमेल ॲड्रेसवरती किंवा मोबाईल नंबरवरती एस एम एसद्वारे तुमचा प्रोव्हिजनल रजिस्ट्रेशन I D आणि पासवर्ड प्राप्त होईल. तो रजिस्ट्रेशन I D password घेऊन तुम्हाला लॉग इन करायचा आहे. लॉग इन केल्यानंतर संपूर्ण वैयक्तिक माहिती, शैक्षणिक माहिती, काही अनुभव असेल तर अनुभव संदर्भाची माहिती, त्यानंतर फोटोग्राफ, सिग्नेचर, सर्व डॉक्युमेंट व्यवस्थित अपलोड करून सर्वात शेवटी परीक्षा शुल्क भरून तुमची फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. बाकी उमेदवारांसाठी काही महत्त्वाच्या सूचना आहे. जो ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्ही अर्ज करते वेळी देणार आहे तो चालू स्थित असलेला देणं आवश्यक असणार आहे, कारण याच ईमेल ॲड्रेसवरती, मोबाईल नंबरवरती युनियन बँकेमार्फत फ्युचरमध्ये तुमच्याशी कम्युनिकेशन जे आहे ते केलं जाणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.